किंमत सांगून टाकू मी? ताई, तुम्ही थोडंसं जवळ आलेले आहेत, म्हणजे थोडं वर खाली झालेलं आहे किंमत फक्त. अजून कोणी गेस कर, एवढं मी सांगून टाकलेलं आहे. अजून कोणी गेस करणार असेल तर सांग. अच्छा, सांगते मी, सांगते. हो हो हो, सांगते, किंमत सांगते, जास्त खेचत नाही. ह्याची प्राईस ठेवलेली आहे. अच्छा, विनर आहेत, विनर आहेत, विनर आहेत का कोणी? विद्या मॅम, विद्याताई 350 आणि मनीषाताई 120. अजून कोणी <laughs> जवळपास कोणी कोणी पोचलेलं आहे? सांगू ना मी किंमत सांगते आता, जास्त खेचत नाही. ठीक आहे. विद्या, सॉरी, मनीषा ताई, तुमचं प्राईस एकदम ॲक्युरेट आहे, 120ला जाणार आहे. ह्याच्यावरती मार्जिन खूप कमी ठेवलेलं आहे. <laughs> नाही ताई, तुम्ही एकदा सांगितलं ना, एकदा सांगितलेलं आहे रुजुता ताई, तुम्ही 500 सांगितलेलं होतं आणि आता तुम्ही 100 सांगतात. अच्छा, गेम ओव्हर. <laughs> हां, 120ला जाणार आहे. ह्याला खूप कमी मार्जिन ठेवून आपण देत आहोत. 120ला जाणार आहे आणि ह्याच्यात बुकिंग भरपूर होणार आहे. ज्या ताईला हवं असेल सर्व साईज भेटून जाणार आहे. 24, 26 आणि 28. खूप सुंदर पीस आहे, खूप सुंदर पीस आहे. बघून घ्या, पूर्ण लुक बघून घ्या. 120ला फक्त देत आहोत. लाईट वेट आहे, खूप सुंदर जाते. आतमध्ये आहे प्लॅस्टिक ग्रीन कलरचा आणि वरती आहे नक्षीकाम केलेला आणि असं जाणार आहे. आणि हे कुठेही म्हणजे असं नाही आहे की अटकणारं वगैरे, असं काहीच नाही आहे. Thank you ताई, thank you ताई. मी मनीषा ताई, मी लाईव्ह महाराष्ट्र मुंबईहून करते. ठीक आहे. 120ला जाणार आहे. ज्या ताईला बुकिंग हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचं आहे. 120ला जाणार आहे. ज्या ताईला पण हवं असेल. ह्या MSची ताई, ह्या MSची जाणार आहे प्राईज 180. ह्या ताई, ह्याची प्राईज जाणार आहे 180. असं अगोदर आपण 3 MS दाखवलेले आहेत. ह्याच्या अगोदर 2 MSची 180च आहे आणि एका MSची बोरमाळेची 200 आहे. ठीक आहे. ह्याची प्राईस जाणार आहे 120. ज्या ताईला हवं असेल स्क्रीनशॉट असं किमतीसकट घ्यायचं आहे, किमतीसकट घ्यायचं आहे. आणि ज्या ताईंनी उत्तर बरोबर दिलेलं आहे त्या ताईंनी घेतलं तर त्यांना नक्कीच 10 रुपये कमी केलं जाईल. त्यांना 110ला जाणार आहे. त्या ताईंना 110. ठुशी आहेत हो ताई, ठुशी आहे आपल्याजवळ. ठुशी 60पासून ते 150पर्यंतची ठुशी आहे. तुम्हाला दाखवते मी. ह्याच्या अगोदर मी दाखवलेलं आहे, ह्याच लाईव्हला दाखवलं मी.
तो थोडंसं मागे जाणार तर तुम्हाला ते ठुशी भेटणार, त्याची सर्व किमती सकट भेटेल. पण 2-3 ठुशी अजून दाखवायच्या बाकी आहेत, ते दाखवून देते मी. आर्टिकल आवडले तर लाईव्हला तेव्हाच लाईक करा, पण चॅनल सर्व ताईंनी करायचे आहे ज्या ताई नवीन आलेल्या आहेत. ठीक आहे. 120 खूप टाईम घेतला ह्या बँगलने. चला ठुशी त्या ताईंना दाखवून देते. हा ठुशी, 2 ठुशी मी दाखवलेले नव्हते, ते दाखवते. आणि ठुशीची पण आपण प्राईस खूप कमी ठेवलेली आहे. 60 पासून 180पर्यंत ठुशी आहेत आपल्याजवळ. 4 किंवा 5 टाईपचे ठुशी आहेत आपल्याजवळ. ठीक आहे. विद्याताई खूप खूप धन्यवाद. हे बघा, अशा बॉलमध्ये जाणार आहे हा ठुशी. एन ताई तुम्ही आहे ना, मग थोडंसं मागे करणार तर तुम्हाला बाकी सर्व ठुशी दिसून जाणार. 2 ठुशी अजून मला वाटते मी दाखवते, जे दाखवले नव्हतं ते दाखवते तुम्हाला. ह्याची पण प्राईज आहे फक्त 80 रुपये. ह्याची प्राईज, सॉरी, ह्याची 80 नाही आहे ताई, ह्याची कमी आहे. ह्याची 70 आहे फक्त, 7070. 7070 जाणार आहे ह्याची प्राईस. ह्याची प्राईस फक्त 7070ला जाणार आहे. बघा, गोल बॉलमध्ये आहे आणि पूर्ण ठुशीचा जो प्रकार असतो वन लाईनमध्ये तसा आहे. 70.